वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहता आज अष्टविनायक गणपतीबद्दल माहिती आणि अष्टविनायकची माहिती, पूर्ण माहिती आपण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत आणि नववा मोरया गोसावींबद्दल मग आपण याची माहिती घेणार आहोत. तर आपण चला सुरुवात करू या अष्टविनायक गणपतींची माहिती घेण्यासाठी. Pune जिल्ह्यामध्ये पाच नगरमध्ये नगर अहिल्यानगरमध्ये एक आणि रायगड जिल्ह्यामध्ये दोन गणपती आहेत. मोरगाव गणपतीला मयुरेश गणपती पण म्हणतात. Pune ते बारामती रोडला, Pune बारामती रोडला पुण्यापासून सहासष्ट किलोमीटर अंतर आहे. जेजुरीपासून पंधरा किलोमीटर अंतरावरती आहेत. हे प मयुरेश गणपती असे पण ह्या गणपतीला नाव आहेत. श्री क्षेत्र मोरगाव मयुरेश गणपती. तर आपला दुसरा गणपती सिद्धिटेक सिद्धिविनायक सिद्धिविनायक सिद्धिटेक ह्या दौंड तालुक्यामध्ये Pune Pune जिल्हे Pune शहरापासून अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव किलोमीटर अंतरावरती आहे. अठ्ठ्याण्णव किलोमीटर हे सिद्धी सिद्धिविनायक गणपती मंदिर मंदिर आहे. सिद्धिविनायक मंदिराला पहिले बोटीने तिथं मन नदीतून पलीकडे जायला लागायचं, आता तिथं पूल बांधलेला आहे. अष्टविनायकमधला तिसरा गणपती बल्लाळेश्वर बल्लाळेश्वर पाली गणपती गण बल्लाळेश्वर म्हणून नावाने पण प्रसिद्ध आहेत. हे पाली गणपती हा रायगड जिल्ह्यामध्ये आहे. Pune शहरापासून एकशे दहा किलोमीटर अंतरावरती बल्लाळेश्वर गणपती आहे. आपल्या पु पुढल्या अष्टविनायकमधले चौथा गणपती वरद विनायक महड. Pune जुना Pune मुंबई हायवेच्या पासून पुण्यापासून त्र्याऐंशी किलोमीटर अंतरावरती महड गाव आहे. महड गावामध्ये हा गणपती आहे. वरद श्री वरद विनायक गणपती महड.
आपला पाचवा अष्टविनायकमधला पाचवा गणपती चिंतामणी गणपती थेऊर. थेऊर गणपती चिंतामणी हे Pune शहरापासून तीस किलोमीटर अंतरावरती, Pune सोलापूर हायवे लगत पासून हायवेला हायवेलाच थेऊर फाटा आहे. हडपसरपासून दहा किलोमीटर अंतरावरती थेऊर गणपती आहे. चिंतामणी ने गणपती चिंतामणी नावाने पण हा गणपती प्रसिद्ध आहे. आपण मित्रांनो ही ट्रिप दोन दिवस पूर्ण अष्टविनायक गणपती करण्यासाठी लागतात. आपण प्रायव्हेट गाडीने जरी केले तरी दोन दिवसात अष्टविनायक गणपती होतात किंवा ट्रॅव्हलवाले असतात ते पण पर पर्सन हे घेऊन आपले ट्रिप अरेंज करतात. पुण्यामध्ये अशा भरपूर ट्रिप अरेंज करणाऱ्या ट्रॅव्हल्स आहेत अष्टविनायक गणपतीच्या. नमस्कार मित्रांनो, अष्टविनायकमधले आपले आठवा गणपती लेण्याद्री गिरिजात्मक गणपती आणि याला लेण्याद्रीचा पण गणपती म्हणतात का तर हा लेण्यांमध्ये वसलेला गणपती आणि हा गणपती स्वयंभू आहे. हा गणपती Pune जिल्ह्यात जुन्नर तालुक्यामध्ये आहे. पुण्यापासून अठ्ठ्याऐंशी किलोमीटर अंतरावरती आहे हा गणपती. आपण गणपतीला आले तर इथं अडीच हजार वर्षापूर्वीची लेणी पण आपल्याला पाहायला मिळतात. काही बुद्धकालीन आहे, काही पांडवकालीन लेणी. नमस्कार. आपला पुढचे गणपती ओझरचा गणपती विघ्नेश्वर गणपती ओझर. हे विघ्नेश्वर गणपती ओझर हे Pune जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये आहेत. लेण्याद्री आणि ओझर जवळजवळ आहे. पुण्यापासून त्र्याण्णव किलोमीटर अंतरावरती ओझरचा गणपती आहे. हा गणपती उकडी नदीच्या तीरावरती आहे.
तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, का तर आपण असे जे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. आणि बेल आयकॉन दाबून ठेवा आणि लाईक करा. लाईक केल्यामुळे आम्हाला समजतं की आम्हाला प्रोत्साहन मिळतं की पुढे पुढचे व्हिडिओ अजून बनवण्यासाठी. तर चॅनलला लाईक पण, व्हिडिओला लाईक पण करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आपला अष्टविनायकमधला आठवा गणपती महागणपती रांजणगाव. महागणपती रांजणगाव हा Pune नगर रोडवरती रांजणगाव एम आय डी सीला लागून आहे आणि र Pune नगर रोडवरती रोड म्हणजे मेन रोड टचच गणपती हा आहे. आणि येथे मोठी एम आय डी सी व रांजणगाव एम आय डी सी आहे. Pune शहरापासून पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावरती हा गणपती आहे. तर आपण भेटू शकतो. आणि आपल्या अष्टविनायकमधलं अजून नंतर एक नवं गणपती मोरया गोसावी समाधी. असे म्हणतात की पूर्ण अष्टविनायकाचे दर्शन मोरया गोसावींची समाधी चे दर्शन घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. का तर हे थोर ग गणेश भक्त मोरया गोसावी हे आहे. आणि Pune अष्टविनायकमधले चार गणपतीचे जे देखभालीचं संस्थान चिंचवड गाव चि चिंचवड देवस्थान यांच्याकडे आहे. आणि ह्या अष्टविनायक गणपतींचे प्रसार प्रसार यांनी मोरया गोसावी यांनी केलेले आहे. आणि आपण इथे तुम्हाला आपल्याला इथे झोपलेला गणपती पाहायला मिळेल.
तर आपण प Pune त असेल तर तुम्ही आपण Pune ला मोरया गोसावींची समाधीला दर्शन देऊ शकता, दर्शन घेऊ भेट देऊ शकता. Pune मध्ये चिंचवड गावामध्ये चापेकर चौकामध्ये चौके चौकाच्या शेजारी पवना नदीला लागून ही मोरया गोसावींची समाधी आहे. तर आपण एकदा मोरया गोसावींच्या समाधीला पण भेट द्या. व्हिडिओ आपला पूर्ण झाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.